पनवेल महानगरपालिका यांमार्फत 15/2/2024 रोजी विद्यार्थी मित्रांनो एक प्रसिद्ध पत्रक आलं आहे. विषय आहे पनवेल महानगरपालिकेने TCSद्वारे 8 डिसेंबर ते 11 डिसेंबर या कालावधीत घेतलेल्या ऑनलाईन परीक्षेची पदनिहाय निवडसूची प्रसिद्ध करण्याबाबत. तर लक्षात घ्या, पनवेल महानगरपालिकेने TCSद्वारे 8 डिसेंबर ते 11 डिसेंबर या कालावधीत ऑनलाईन परीक्षेमध्ये उमेदवारांना पदनिहाय प्राप्त झालेले गुण पनवेल महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर 20 जानेवारी रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. सदर परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची गुणक्रमानुसार पदनिहाय निवडसूची प्रतीक्षा यादीसह एकूण 41 संवर्गांपैकी 27 संवर्गांची 13 फेब्रुवारी रोजी, 8 संवर्गांची 14 फेब्रुवारी रोजी पनवेल महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. उर्वरित 6 संवर्गांपैकी लिपिक टंकलेखक गट क या संवर्गाची पदनिहाय निवडसूची प्रसिद्ध करण्यात येत आहेत आणि उर्वरित जे 5 संवर्ग आहेत त्यांची विद्यार्थी मित्रांनो TCSकडून जी माहिती आहे ती अप्राप्त आहे. तर ते जे निकाल प्रलंबित आहेत ते संवर्ग आहेत उपमुख्य अग्निशमन अधिकारी, उप अग्निशमन अधिकारी, प्रमुख अग्निशमन विमोचक, अग्निशामक आणि ड्रायव्हर कम ऑपरेटर यांची निवडसूची विद्यार्थी मित्रांनो लवकरच येईल. तसेच निवडसूचीनुसार निवड झालेल्या उमेदवारांनी आपणास दस्तऐवज पडताळणीसाठी दिलेल्या वेळपत्रकानुसार दस्तावेज तपासणीकरिता उपस्थित राहावे. जे उमेदवार दस्तऐवज पडताळणीसाठी उपस्थित राहणार नाहीत त्या उमेदवारांना निवडसूचीमधून वगळण्यात येईल. दस्तऐवज पडताळणीसाठी हजर राहण्याचा दिनांक व वेळ निवडसूचीमधील उमेदवारांस त्यांच्या वैयक्तिक ईमेल ID या पत्राद्वारे स्वतंत्ररित्या कळवण्यात येतील. सदर निवडसूचीमध्ये निवड झालेले उमेदवार विहित कालावधीत रुजू न झाल्यास व त्यांचा रुजू होण्यासाठी विहित केलेला कालावधी संपुष्टात आल्यानंतर प्रतीक्षा यादीमधील पात्र उमेदवारांचा सामाजिक व समांतर आरक्षणनिहाय गुणानुक्रम नियुक्तीसाठी विचार केला जाईल. म्हणजे जे अबसेंट राहतील तर वेटिंग लिस्टच्या कॅन्डिडेटला ती विद्यार्थी मित्रांनो पोस्ट दिली जाईल. तसेच वरीलप्रमाणे प्रतीक्षा यादीमधील निवड झालेले उमेदवार त्यांना रुजू होण्यासाठी दिलेल्या विहित कालावधीत रुजू न झाल्यास यामुळे रिक्त झालेली पदे भरण्यासाठी उर्वरित पदनिहाय गुणवत्ता यादीमधील पात्र उमेदवारांचा वरीलप्रमाणे सामाजिक व समांतर आरक्षण निहाय गुणानुक्रमे नियुक्तीसाठी विचार केला जाईल. सदर निवडसूची 15 फेब्रुवारीपासून ते 1 वर्ष कालावधीकरिता म्हणजे 14 फेब्रुवारी 2025 रात्री 12 वाजेपर्यंत वैध राहणार आहेत. तर लक्षात घ्या, हे जे परिपत्रक आहेत ते 15 फेब्रुवारी रोजीच आहेत आणि ही जी निवडसूची आहेत या ठिकाणी आपण बघू शकतात लिपिक टंकलेखक गट क. तर तुम्ही काय करायचं आहे, आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे बरोबर DnyanVandana Educator, त्याला जॉईन करून घ्या. त्यावर ही विद्यार्थी मित्रांनो ही मी जी निवड सूची आहे त्या ठिकाणी टाकेल आणि ते टेलिग्राम चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.